शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी, दिव्यांग शेतमजूर मेंढपाळ यांच्या विविध प्रश्नांसाठी बच्चू कडू राज्यभर चक्काजाम आंदोलन करताय. चक्काजाम आंदोलनामध्ये बच्चू कडू अमरावती जिल्ह्यातील अचलपूर अमरावती महामार्गावर सहभागी झाले. रस्त्यावर टायर जाळत शेतकऱ्यांनी संताप तर व्यक्त केला, मात्र आंदोलकांनी अमरावती अचलपूर महामार्ग संपूर्ण अडवून धरला. रस्त्याच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. मध्य प्रदेशमध्ये जाणाऱ्या वाहतुकीला ब्रेक लागलाय. तर या आंदोलनामुळे वाहतूक मोठ्या काळासाठी या दरम्यान ठप्प झालेली होती. चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. कर्जमाफीसाठी प्रहार आक्रमक झाले असल्याचं बघायला मिळत आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय, ही Saam TV ची एक्सक्लुझिव्ह दृश्य आहे. यामध्ये आपण पाहू शकतोय कशा प्रकारे हा संपूर्ण रस्ता जो आहे तो अगदी मोकळा दिसतोय आपल्याला आणि बऱ्याच वेळापर्यंत या ठिकाणी कोणतीच वाहतूक सुरू नव्हती, कारण दोन्ही बाजूने वाहनांच्या लांबच लांब रांगा ज्या आहेत त्या लागलेल्या होत्या. एकंदरीत शेतकऱ्यांच्या अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चक्काजाम आंदोलन आज प्रहारने केलेलं आहे. मात्र सर्वात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण कर्जमाफी करावी या मुद्द्याला घेऊन आता टायर सुद्धा जाळण्यात आलाय. आपण पाहू शकतोय केवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी सुद्धा नंतर या रस्त्यांवरती जमा झालेली होती, कारण या ठिकाणी आंदोलन जे आहे ते सुरू करण्यात आलेलं होतं आणि ही खास Saam TV च्या प्रेक्षकांसाठी टिपलेली ड्रोन दृश्य आपण पाहतोय.
शेतकऱ्याला कर्जमुक्ती, शेतकऱ्याला कर्जमुक्ती, जय जवान, जय जवान.
तर अमरावती, नागपूर, चांदवड, पुणे आणि नांदेड या ठिकाणी आता शेतकरी कर्जमाफीसाठी प्रहारने आंदोलन केलेलं आहे. या सर्व ठिकाणची आपण ही दृश्य पाहू शकतोय. तर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मागणीसाठी बच्चू कडूंच्या प्रहार संघटनेकडून राज्यभर चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. अमरावतीमध्ये टायर पेटले तर चांदवडमध्ये आंदोलनकर्त्यांनी मुंबई आग्रा महामार्ग रोखून धरलाय. प्रहारच्या कार्यकर्त्यांनी पत्ते खेळत कृषी मंत्र्यांचा निषेधही केलाय. तर नागपूर, संभाजीनगर, नांदेडमध्ये सुद्धा जोरदार आंदोलन करण्यात आलेलं आहे. तर जालना, अकोला, सोलापूर, नाशिक आणि शिर्डीमध्ये सुद्धा शेतकरी कर्जमाफीसाठी प्रहार आक्रमक झाले असल्याचं बघायला मिळालं. संपूर्ण राज्यभरातच आज प्रहारने आंदोलन केलं असल्याचं बघायला मिळालं. सरकारचा तीव्र शब्दांमध्ये निषेध करण्यात आला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.